चित्रपटामध्ये काय असं वेगळं आहे जे जे तुम्हाला आक्षेपार्ह वाटतं आणि त्यामुळे तुम्ही प्रदर्शित होऊ देत नाही चित्रपट?
आम्ही डायरेक्ट राडा घातलेला नाहीये. या चित्रपटाच्या ज्या महान दिग्दर्शिका आहेत त्यांनी मुद्दाम खिजवण्यासाठी त्यांची इंस्टाग्रामवर पोस्ट केली की manache shlok हा चित्रपट प्रदर्शित होण्यापासून कोणी रोखू शकत नाही. तर मग वेळेवर जर संतांचा अपमान होत असेल तर त्याला सडेतोड उत्तर देण्यासाठी आम्ही तो राडा घातलेला आहे.
तुमच्या चित्रपटाच्या नावाला विरोध?
पूर्णपणे विरोध आहे, कारण manache shlok म्हटलं की समर्थ रामदास स्वामींची प्रतिमा, त्यांची शिकवण डोळ्यापुढे उभे राहते. मग तुमची जर जर इतकी नीच खालच्या वृत्तीची मानसिकता असेल तर ती मानसिकता ठेचून काढण्यासाठी आम्ही वारंवार रस्त्यावर उतरू, परिणामांची अजिबात आम्ही काळजी करणार नाही. मग त्यांनी जोधा अकबर हा चित्रपट मराठीत जरा करून बघू देत. पूर्ण जे जोधा अकबर जो हिंदीमध्ये ना मराठीत करून जोधा अकबर नावाने प्रदर्शित करू देत ना, आहे का त्यांच्यामध्ये हिंमत तेवढी? आणि बघायला जाणाऱ्या जनतेने पण थोडीशी स्वतःची वापरावी की तुम्ही बघून पिक्चर बघून घरी गेल्यानंतर तुमच्या मुलाबाळांना काय सांगणार चित्रपटाची स्टोरी, लिव्ह इन रिलेशनशिप. आमच्या धर्मावर जर कोणी गालबोट लावत असेल तर आम्ही असाच अशाच भाषेत उत्तर देणार.
manache shlok या चित्रपटाला कडाडून विरोध केला जातोय हिंदू संघटनांकडून. अनेक ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी हे चित्रपट प्रदर्शित झाले त्या ठिकाणी हा चित्रपट हाणून पाडण्याचा प्रयत्न हिंदू संघटनांनी केलाय. ज्यांनी हा सगळा प्रकार केलेला आहे त्या उज्ज्वला गौड आपल्यासोबत आहेत. तुम्ही चित्रपट हाणून पाडलेला आहे, चित्रपट ज्या ठिकाणी प्रदर्शित झाला त्या ठिकाणी तुम्ही गेला, तिथे राडा घातलेला आहे, चित्रपट प्रदर्शित होऊ दिला नाहीये. नेमकं चित्रपटामध्ये काय असं वेगळं आहे जे जे तुम्हाला आक्षेपार्ह वाटतं आणि त्यामुळे तुम्ही प्रदर्शित होऊ देत नाहीये चित्रपट?
आम्ही डायरेक्ट राडा घातलेला नाहीये. आम्ही गेल्या आठवडेभरापासून त्यांच्याबरोबर हिंदू जनजागृतीच्या वतीने पत्रव्यवहार झाला की तुम्ही शीर्षक बदला, पत्रकार परिषद झाली की जर शीर्षक बदललं नाही तर चित्रपट आम्ही रिलीज होऊ देणार नाही. त्यावर या चित्रपटाच्या ज्या महान दिग्दर्शिका आहेत त्यांनी मुद्दाम खिजवण्यासाठी त्यांची इंस्टाग्रामवर पोस्ट केली की manache shlok हा चित्रपट प्रदर्शित होण्यापासून कोणी रोखू शकत नाही. तर मग वेळेवर जर संतांचा अपमान होत असेल तर त्याला सडेतोड उत्तर देण्यासाठी आम्ही तो राडा घातलेला आहे.
तुमच्या चित्रपटाच्या नावाला विरोध आहे?
पूर्णपणे विरोध आहे, कारण manache shlok म्हटलं की समर्थ रामदास स्वामींची प्रतिमा, त्यांची शिकवण डोळ्यापुढे उभे राहते. आणि जर तुम्ही manache shlok हे चित्रपटाचं शीर्षक ठेवताय आणि आतमध्ये सगळे लिव्ह इन रिलेशनशिपच्या गोष्टी दाखवतायत, समर्थांचे श्लोक गुणगुणताना तुम्ही दिसतायत, याच्यातून तुम्हाला कुणाचं विडंबन करायचंय? हा, तुमची मानसिकता काय आहे हा चित्रपट दाखवण्यामागची किंवा हे शीर्षक वापरण्यामागे तुमची काय मानसिकता आहे? मग तुमची जर जर इतकी नीच खालच्या वृत्तीची मानसिकता असेल तर ती मानसिकता ठेचून काढण्यासाठी आम्ही वारंवार रस्त्यावर उतरू, परिणामांची अजिबात आम्ही काळजी करणार नाही.
तुम्ही चित्रपटाच्या दोन ज्या मुख्य भूमिका साकारणाऱ्या हिरो हिरोईनची जर नावं ऐकली तर एक एकीचं नाव मनवा आहे, दुसरीचं नाव दुसऱ्याचं नाव श्लोक आहे. या दोघांच्या नावावरून manache shlok असा चित्रपटाचं नाव दिलेलं आहे. तुम्ही जर त्या चित्रपटाचा पूर्ण नाव पोस्टर पाहिलं तर तिथे पूर्ण दोन्ही बाजूने इन्व्हर्टेड कॉमा केलेला आहे. असं असताना या दोघांच्या नावाला अनुसरून हा चित्रपट आहे असं तुम्ही का संबोधू शकत नाही?
जनता एवढ्या बारकाईने जर बघू शकली असती असती तर मला वाटतं जनता आमच्याबरोबर रस्त्यावर उतरली असती ना.
मनवाचे श्लोक ते म्हणतायत, मनवाचे श्लोक टाकले, manache shlok इन्व्हर्टेड कॉमा वगैरे वगैरे हे जे त्यांनी टाकलेलं आहे, ह्या गोष्टी हे सगळं थोतांड त्यांनी जनतेपुढे जे चुकीचं मांडलेलं आहे हे आम्ही सहन करणार नाही. मग त्यांनी जोधा अकबर हा चित्रपट मराठीत जरा ब-, करून बघू देत आणि करू देत प्रदर्शित. पूर्ण जे जोधा अकबर जो हिंदीमध्ये ना त्याला मराठीत करून जोधा अकबर नावाने प्रदर्शित करू देत ना, आहे का त्यांच्यामध्ये हिंमत तेवढी? आमचा नावाला आक्षेप आहे. manache shlok हे आमच्या समर्थ रामदास स्वामींचं वाङ्मय आहे आणि त्याचं नाव आम्ही वापरू देणार नाही. कोणी आम्हाला कितीही वेठीस धरू दे आणि बघायला जाणाऱ्या जनतेने पण थोडीशी स्वतःची वापरावी की तुम्ही बघून पिक्चर बघून घरी गेल्यानंतर तुमच्या मुलाबाळांना काय सांगणार चित्रपटाची स्टोरी, लिव्ह इन रिलेशनशिप, अनैतिक संबंध हे बघण्यासाठी. अहो मराठी चित्रपट सृष्टीला जर वाईट दिवस आहे असं तुम्ही म्हणतायत, मग चांगले दिवस येण्यासाठी चांगल्या अनेक आहेत ना, फर्जंद सारखे असतील. आता छत्रपती संभाजी महाराजांचं, अं, त्यांच्यावर चित्रपट झाले का? असे चित्रपट तुम्हाला सुचत नाही का? फक्त controversy क्रिएट करायची आणि त्या माध्यमातून मराठी चित्रपट सृष्टीला चांगले दिवस आणावे, म्हणजे त्याच्यामध्ये राष्ट्रसंतांचा, देवी देवतांचा अपमान झाला तरी चालेल. हा, मग तुमच्यापेक्षा तर मग साऊथचे चि-, चित्रपट चांगलेत ना, ज्याच्यामध्ये प्रत्येक देवी देवतांचा सगळ्या, सगळ्यांचा मान सन्मान ठेवून त्याच्यामध्ये अगदी पॉझिटिव्ह गोष्टी दाखवल्या जातात.
तर या सगळ्यांमध्ये खरं तर sensor बोर्डाने त्यांना प्रमाणपत्र जाहीर केलेलं आहे. sensor बोर्डाने ब-, चित्रपट बघूनच त्यांना परवा-, परवानगी दिलेली आहे. मग अशा म-, तुम्हाला म्हणायचं का की sensor बोर्ड पण याच्यामध्ये दोष, दोषी आहे?
जर चित्रपट बघून sensor बोर्डाने परमिशन दिलेली असेल तर sensor बोर्ड पण चुकीचा आहे आणि sensor बोर्डनी जर बघितलं नसेल आणि त्यांची दिशाभूल झालेली असेल तर मग sensor बोर्डाने इथून पुढे काळजी घ्यावी की अशा गोष्टी जर कुठेतरी मन दुखवणाऱ्या गोष्टी, धर्माला, अ, गालबोट लावणाऱ्या गोष्टी जर घडत असतील चित्रपटाच्या माध्यमातून तर तेवढी काळजी sensor बोर्डाने बाळगली पाहिजे.
बरं, मला सांगा, एखाद्या दिग्दर्शकाला किंवा निर्मात्याला त्याची स्वतःची लिबर्टी नाही आहे का की तो त्याला जे प्रेक्षकांना दाखवायचे तो दाखवू शकेल, त्याचं स्वातंत्र्य नाही आहे का? मग त्याचा स्वातंत्र्य तुम्ही हिरावून घेता असं म्हणताय?
अहो मग जिहादी वृत्ती जी बोकाळलेली आहे ती दाखवा ना तुम्ही, त्याची हिंमत करा. मी तेच म्हणते, तुम्ही हिंमत करा. तुम्हाला लिबर्टी म्हणून तुम्ही फक्त संतांच्या नावाचा वापर करणार का, देवी देवतांचा वापर करणार का? आणि मग तुम्हाला ही जर लिबर्टी हवी असेल तर आम्हालाही तुम्हाला ठोकून काढण्याची लिबर्टी आहे.
तर तुम्ही ठोकण्याची भाषा करताय, तिथे जाऊन तुम्ही धुमाकूळ घातला त्या चित्रपट, अ, गृहामध्ये जाऊन, अ, संवि-, असंवैधानिक आहे या सगळ्या गोष्टी असं वाटत नाही तुम्हाला?
मला वाटतं हिंदू धर्म हाच फक्त संविधानावर चालतोय. इतर धर्माचे लोक म्हणतात आम्ही संविधान मानत नाही, आम्ही आधी कुराणाला मानतो. मग आमच्या भगवद्गीतेत पण सांगितलेलं आहे, अर्जुनाला ज्यावेळी श्रीकृष्णांनी उपदेश दिला की समोर असलेली तुझी भावंड नाहीयेत, ही धर्माच्या विरोधात उभी राहिलेली, त्यांना मारून टाक. त्यावेळेस अर्जुनांनी धनुष्यबाण उचललं. आम्ही त्या समर्थ रामदास स्वामींचे आणि श्रीकृष्णाचे भक्त आहोत, आम्ही त्यांच्या शिकवणीवर चालणार. आमच्या धर्मावर जर कोणी गालबोट लावत असेल तर आम्ही असाच, असे, अशाच भाषेत उत्तर देणार.
या सगळ्या संदर्भामध्ये आता तुमच्यावर गुन्हा दाखल झालेला आहे, तुम्हाला नेमकं पोलिसांकडनं काही नोटीस आली आहेत का?
मला अजून कुठला फोन आलेला नाही, कुठली नोटीस आलेली नाही, परंतु प्रसार माध्यमांवर माझ्यावर गुन्हा दाखल झालेला आहे. असे धर्मासाठी जे गुन्हे दाखल होतात ते माझ्यासाठी बक्षीस रूपात आहेत असं मला वाटतं. आणि अनेक गुन्हे माझ्यावर दाखल व्हावे जर मी धर्माचं कार्य करतीये. आणि माझं हे दुर्दैव समजेल मी की हिंदुत्ववादी सरकार असून हिंदुत्वनिष्ठ लोकांना रस्त्यावर उतरून आंदोलनं करावी लागतात, आपल्या मागण्या मांडाव्या लागतात आणि त्यांच्यावरच गुन्हे दाखल होतात. कुठेतरी आत्मपरीक्षण करण्याची गरज आहे आणि असे अनेक गुन्हे माझ्यावर होऊ देत त्याची मी पर्वा बाळगत नाही.
चित्रपट दिग्दर्शकांनी हे पुढचं जे नाव आहे किंवा हे चित्रपटाचं नाव आहे ते बदलून आम्ही चित्रपट प्रदर्शित करू असं जरी सांगितलेलं असलं तरी पुन्हा एकदा चित्रपट रिलीज झाल्यानंतर पुन्हा त्या चित्रपटाला विरोध असणार तुमचा का फक्त नावालाच विरोध होता?
आता अनेक हिंदुत्ववादी संघटनांनी ठरवलेलं आहे की ज्या दिवशी हा चित्रपट रिलीज होणार आहे, ज्यांनी जशा पद्धतीने बघता येईल तशा पद्धतीने चित्रपटगृहात जाऊन बघावा. मग आता त्याच्यामध्ये कसे बदल करावे, आम्ही कशा कशावर आक्षेप घेतलेला आहे हे त्या सगळ्यांना, जी अतिशहाणी मंडळी त्यांना सगळ्यांना माहिती आहे आमचा आक्षेप कशा कशावर आहे. ते जर सुधारणा झाली नाही तर चित्रपट त्यांना वाटत असेल टी आर पी वाढेल, गर्दी वाढेल, या भ्रमात त्यांनी राहू नये.
या सगळ्या संदर्भामध्ये एक शेवटचा प्रश्न, सेन्सॉर बोर्डावरती बोट ठेवणार का नाही तुम्ही? कारण की सेन्सॉर बोर्डाने सेन्सॉर बोर्ड असं कुठंच नाही की न बघता चित्रपटाला परवानगी देतात.
दोन दिवसात लीगल गोष्टी बाहेर पडणार आहेत आणि मी तेच म्हणतेय, sensor बोर्डाने जर बघितलं असेल आणि तरी मान्यता दिली असेल तर नक्की माझा आक्षेप आहे. परंतु जर दिशाभूल त्यांची पेपर रायटिंगमध्ये कुठं दिशाभूल झालेली असेल तर मात्र इथून पुढे sensor बोर्डाने काळजी ठेवावी असं मला वाटतं.
तर एकंदरीतच manache shlok या चित्रपटातून हिंदू धर्माच्या देवदेवतांचा अपमान केला जातोय अशा पद्धतीची खंत उज्ज्वला गौड यांनी बोलून दाखवली. त्यासोबतच चित्रपट तुम्ही नव्या नावाने प्रदर्शित करताय पण त्या नव्या नावात सुद्धा काहीतरी आक्षेपार्ह असलं किंवा चित्रपटामध्ये काही आक्षेपार्ह असलं तर आम्ही पुन्हा एकदा विरोध करू अशा पद्धतीने त्यांनी आपलं मत व्यक्त केलेलं आहे. पुण्याहून विश्वजीत भालेराव, BAKHARLive.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.